नको मात्रा.
तुम्ही व्यवस्थित राहा, सगळं हे करा, सांभाळून करा काम धंदा सगळं.
अगदी हा.
तिला गरम होत होता तर आता थंडी लागेल.
थंडी लागेल. आजीला सकाळ सकाळी पोराचं तोंड बघून आली. <laughs> यशूच बसले.
नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. दीपावलीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोय. आम्ही दिवाळी कशा पद्धतीने साजरी केली किंवा दिवाळीची सुरुवात आम्ही कशी केली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे, रविवार आहे, जैतापूरचा आठवडा बाजार आहे. त्यामुळे मी नेहमीप्रमाणे भाजी आणण्यासाठी जैतापूरच्या बाजारात आलो आहे. जैतापूरच्या बाजारात आल्यानंतर मी नेहमीप्रमाणे टेमकर आजी ज्या ठिकाणी बसतात त्यांच्याकडे भाजी घ्यायला गेलो, तर त्यांनी मला म्हटलं की भाऊ, माझ्या फोनचं काय झालं आहे बघाल का, गेले 3-4 महिने माझा फोनच लागत नाही. त्यानंतर काय झालं हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला या आमच्यासोबत. आज रविवार आहे. आठवडा बाजारासाठी मी जैतापूरला आलो आहे. जैतापूरचा आठवडा बाजार ह्या जैतापूर ST stand परिसरामध्ये भरतो. यापूर्वीसुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल. आता मी भाजी खरेदी केल्यानंतर या टेमकर आजींकडे आलो. टेमकर आजींसोबत बसलो. त्या म्हणाल्या माझा फोन बंद आहे, तो 3-4 महिने माझा फोनच लागत नाही आहे, ना कोणाचे फोन येत ना मी कोणाला फोन करू शकत. मी काय झालं आहे समजून घेण्यासाठी सर्व त्यांच्याकडून माहिती घेतली. तर ते म्हणाले की जवळपास गणपतीच्या अगोदरपासून मला माझा फोनच बंद पडतो आहे, काय झालं आहे मला समजतच नाही आहे. मला जर फोन करायचे असतील तर मी कोणातरी दुसऱ्याच्या फोनवरून फोन करते किंवा घरच्यांचे फोन यायचे असतील तर सुद्धा बाजारात कोणाच्या तरी फोनवरून नंबर दिलेला असतो, त्यांच्याकडे फोन येतात. आता या फोनचं मी बघितलं, फोन फार जुना होता आणि त्याच्यामध्ये कार्ड होतं, म्हणजे रिचार्जसुद्धा नव्हतं. तर मी माझा मित्र विक्रांत नारकर यांना फोन केला आणि विचारलं की असा असा प्रॉब्लेम आहे, काय करता येईल. तर त्याने मला सांगितलं की जर तो BSNLचा फोन असेल तर त्याचं नेटवर्क बरेच महिने नाहीच आहे आणि जर 2G असेल तर तो फोन बदलावा लागेल किंवा तो पोर्ट करावा लागेल. आता हे पोर्ट करणं मला थोडंसं माहिती आहे, पण मी त्याला म्हटलं जर मी त्या आजींना तुमच्याकडे पाठवलं तर करून द्याल का? ते म्हणाले नक्की. मी आजींना म्हटलं तुमच्या या फोनचं आपण नक्की काहीतरी करूया.
हरकत हरकत कशी तुम्ही असताना एवढा
दिवाळी म्हणजे कसं तुम्ही आता इथं नेहमी काही यांचा प्रवास काय तुम्ही नेहमी कसा काय सांगा आधी मला.
गोवळवरून राजापूरला येतो रिक्षा.
गोव्यावरनं कुठे जाता? कशाने? रोज म्हणजे?
तो चिवण्यातला गारडी म्हणून रिक्षावाला आहे, तो लोकांजवळ आता जास्त पैसे घेतो, पण मी त्यास 200 रुपये देतो.
हां हां तू राजापुरात जाता आणि राजापुरातनं
राजापूरहून मी एसटीने येतो नाट्यात, रिक्षा मिळेल त्याची करून.
नाट्यात, नाट्यातून परत इकडे आता कुठच्या कुठच्या बाजारात जाता तुम्ही?
लांजा करतो, पातळ करतो, वणी करतो, हो सगळे बाजार करतो.
हां हां, सगळे बाजार करताय एकट्यात. आणि ही सगळी भाजी वगैरे घेऊन काय चाललंय
आणि हे जैतापूर नाटा
जैतापूर. आता कडधान्य शिल्लक किती राहिले?
हे थांब आधी, कशी मारू नको
थोडासा आहे.
थोडंच आहे, पण बऱ्यापैकी संपलं.
हा.
आज दिवाळी आहे म्हणून म्हटलं आपण तुम्हाला भेटूया. या मोबाईलचं तुमचं अडचण काय म्हटलं, त्याला फोन लागत नाही,
हो, फोन लागत नाही आणि रेंज येत नाही त्या शब्दांचा.
मग तो बदलून घ्यायचा आहे तुम्हाला काहीतरी.
हो, तर काहीतरी करूचा होता.
जिओ करायचा आहे, जिओ करूया तुमचा आज.
हो. हं.
आज तुमचा हा जिओ बनवूया. आधार कार्ड आणलं आहे, आधार कार्ड घेऊन आपण त्याकडे जाऊया.
हो, आधार कार्ड सगळं. हं.
हा जिओ करून घेतो तुमचा, काय असेल ते बदलून बघूया.
हं. हं. पण नंबर माझा
सहपरिवार सहपरिवार सहित.
नंबर हात राहायला पाहिजे तुमचा ना, ठीक आहे.
हा सगळ्या, सगळ्यावर तोच दिलेला आहे ना नंबर, त्याच्यामुळं मग त्या नंबराची गरज आहे.
नंबर हां हां,
नंबर बदलला तर मग काय करू मी?
नंबर हाच पाहिजे तुम्हाला, राहायला पाहिजे.
हा नंबर
बरं ठीक आहे, तुमच्यासाठी करूया.
94वाला.
94ला तुम्हाला राहायला पाहिजे, तो लगेच होत नाही, 2-4 दिवस जातात.
हं. राहून देत ना तर काही मी जातो येऊन.
बरं ठीक आहे, चला सगळं जमा काय बंद करा सगळं, आवरा सगळं. जैतापूरच्या आठवडा बाजारात या आजीला यायचं असेल तर ती आपल्या गोवळ या गावावरून राजापूरला जाते. राजापूरवरून मग ST पकडून नाट्याला येते आणि नाट्यावरून मग रिक्षा वगैरे पकडून जैतापूरच्या बाजारात येते. असा हा हिचा नेहमीचा प्रवास असतो. आज दिवाळी आहे, दिवाळीचा दुसरा दिवस आहे, म्हणून आम्ही अजून एक गोष्ट ठरवली आहे, ती तुम्हाला दाखवतोय. काय करतोय आम्ही हे नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आता आम्ही आजीला घेऊन विक्रांतकडे जाणार आहोत. पहिल्यांदा आम्ही तिचं सर्व सामान गाडीमध्ये ठेवलं आहे आणि आजीला घेऊन आता विक्रांतकडे आम्ही चाललो आहे. मोबाईल पोर्ट करण्यासाठी आम्ही तिला घेऊन जातोय. मोबाईलवाल्याकडे जाऊया.
इथे
हां तिकडे आहे तो, तो करून देईल आपल्याला मोबाईल. गाडी घेतली आम्ही गणपतीत.
बरा झाला. स्वामी स्वामी समर्थाची कृपा.
हां, आणि मग म्हटलं तुम्हाला बसवूया गाडीत, आज दिवाळी पण आहे ना. आजीला घेऊन चाललो आम्ही घरी. जैतापूर बाजारपेठेमध्ये विक्रांत हे आमच्या मित्राचं दुकान आहे, मोबाईल शॉपी आहे. त्या मोबाईल शॉपीमध्ये आम्ही आजीला घेऊन आलो आहे. तिच्याकडचा मोबाईल त्यांच्याकडे दिला आहे. आता त्या पोर्टचं जे काम आहे तो विक्रांत करणार आहे. ही संपूर्ण प्रोसेस ही आपण बघूया. पोर्टची प्रोसेस करतो ना आता, तर काय करते, प्रोसेस काय असते?
हां, आता आपण कंपनी चेंज करताना पोर्ट काढावा लागतो.
म्हणजे काय असतं पोर्ट म्हणजे?
तो पोर्ट म्हणजे आहे त्या कंपनीची दुसऱ्या कंपनी जाण्यासाठी परमिशन घेणे, ते प्रोसेस होती, त्याला पोर्ट म्हणतो.
अच्छा, हां,
ते आपण आता पोर्ट सक्सेस करून घेतलेलं आहे पहिला.
ओके.
आता आपण BSNLची परमिशन घेऊन आपण दुसऱ्या कंपनीत जात आहोत. अर्थात आपलं हे पहिलाचं BSNL होतं.
मग अगोदरचं हे कसलं कार्ड होतं? BSNL काय होतं?
BSNL 2G कार्डला इथे नेटवर्क येत नसल्यामुळे आपण आता जिओ 4G करत आहोत.
2G. हां, तो लागणारच नव्हता ना तो.
नाही, लागतच नाही आहे इथे आता सध्याला.
ओके Okay okay,
गेले 3 ते 4 महिने 2Gचं नेटवर्कच गेलेलं आहे जैतापूर किंवा इवन पंचक्रोशीमध्ये.
परिसरात. ओके, त्याच्यामुळे बदलण्याशिवाय पर्याय येत नव्हता पोर्ट.
नाही नाही नाही, बदलणे हाच पर्याय होता त्याला.
ओके, आता आपण कशामध्ये, जिओमध्ये का?
तर आपण जिओमध्ये पोर्टिंग करत आहोत.
Okay okay.
कधी किती दिवस लागत नाही फोन?
गणपतीपासून तरी नाहीच.
गणपतीपासून फोनच तुमचा लागत?
नाहीच.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. हां
तरी आवाज काय व्यवस्थित जाण्या येण्याचा असं नाही.
हां हां हां.
आज सगळा फरफरल्यासारखा काय काय करू लागत.
मग काय अडचण होत असतील ना पण त्याच्यामुळे?
मग आता काय करू? मग दुसऱ्याच्या फोनवरनं मी काहीतरी करीन, त्याचा नंबर घेतलेले असतात ना माझ्याशी, मग त्या नंबरवर ना फोन करीन.
अच्छा अच्छा. हां हां हां. जास्त कोणाचे फोन असतात असे म्हणजे असं कसे?
जास्त म्हणजे माझ्या मुलांच्याच, बाकी लोकांच्या नाही.
आणि भाजी वगैरेसाठी?
भाजीवाल्याचं मग तसा तेच मी सांगतो, मुलांचं देतो.
अच्छा,
मग काय करू? मग हे हे असं जर काय होत नसतं तर मग काय करू या?
बरं, ठीक आहे. या आजी, ज्यांचं नाव टेमकर आजी आहे, ह्या गोवळच्या आहेत. राजापूर तालुक्यातील गोवळ, राजापूरपासून एक 5-6 किलोमीटरवर ते गाव आहे. गेले अनेक वर्ष म्हणजे जवळपास 20 ते 25 वर्ष हा भाजीचा व्यवसाय ते करतात. वेगवेगळ्या ठिकाणाहून त्या भाज्या जमा करून, गोवळची भाजी तर फेमसच आहे, ते सगळी भाजी घेऊन संपूर्ण लांजा, राजापूर, देवगडपर्यंत फिरत असतात. आणि त्यांच्याकडे एक छोटासा का होईना मोबाईल असणं गरजेचं आहे. आणि त्यांची खूप अडचण होत होती, त्यांच्या बोलण्यावर मला समजलं, त्यामुळे त्यांना मी आता विक्रांतकडे आणलं आहे. विक्रांत सर्व प्रोसेस पूर्ण करतो आहे आणि आता आपण त्यांना ते जे कार्ड आहे BSNL ते पोर्ट करून देणार आहोत. त्यांचं जे BSNLचं कार्ड आहे ते आपण पोर्ट करून जिओमध्ये कन्वर्ट करतो आहे आणि त्यांच्याकडे जो मोबाईल आहे तो 2G mobile आहे आणि आता जे कार्ड कन्वर्ट होणार आहे जिओमध्ये ते 4G असणार आहे, त्यामुळे त्या जुन्या मोबाईलमध्ये ते कार्ड काय बसणार नाही असं विक्रांत म्हणाला.
जरा असं
त्यामुळे आपण त्यावरसुद्धा उपाय काढलेला आहे. हा त्यांचा जुना मोबाईल आहे, तो आपण त्यांच्याकडे आता परत देतो आहे, कारण त्याच्यातलं कार्ड काढून विक्रांतने पोर्ट केलेलं आहे.
हां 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 हां
हे तुम्हाला नवीन दिलं आहे जिओचं, ते चालत नाही ना, म्हणून आपण आता हे सगळं पोर्टिंग करून तुम्हाला आता नवीन दिलं नाही त्याने करून. BSNL जिओमध्ये आपण कन्वर्ट केलं आणि आता त्याच्यासोबत आपल्याला नवीन मोबाईलसुद्धा घ्यायचा आहे.
शूटिंग आहे. कसलं आहे?
नवीन मोबाईल आपण विक्रांतकडून घेतलेला आहे आणि ह्या नवीन मोबाईलमध्ये हे जिओचं Card टाकून आपण त्यांना आज दिवाळीची गिफ्ट देणार आहोत.
हा 4G आहे. 4G. 4G. अनबॉक्सिंग हा आजीकडनं करून घ्या नंतर, मी तर वरूनच खोलतो फक्त.
अनबॉक्सिंग करा. हां, ते करतो. चालेल. आता सगळं रेडी करून देऊया, कारण आजीला त्याच्यातलं काही समजणार नाही. या आजी राजापूर तालुक्यात तशा बऱ्याच जणांच्या परिचयाच्या आहेत. विक्रांतही त्यांच्याशी बोलतोय.
हां, दर दिवशी तरी. आता भाजी झाली की दर दिवशी तरी. आणि हो, संध्याकाळी बाजार संपल्यानंतर.
एका वेळेने घरी जातो. नाही पण आता दर दिवशी गोवळमधून तुम्ही कुठे कुठे जाता?
पाचल, लांजा, वणी, जैतापूर, नाटा.
हा बापरे. म्हणजे जवळजवळ तुम्ही सगळे पंचक्रोशीतले बाजार करता तालुक्यातले.
हो हो.
आजींसाठी नवीन मोबाईल आपण घेतलेला आहे. Vikrant sales and service porting करून दिलेलं आहे. Vikrant, thank you very much.
धन्यवाद सर.
असंच सहकार्य राहून देत.
Always welcome.
Okay, आणि मदत करा आजीला काय लागली तर.
हो नक्की, 100%.
पुढच्या रविवारी मी नसेन कदाचित.
आणि तुम्ही नसला तर आजीला माझ्याकडे पाठवून द्या, सांगून ठेव.
आजी इकडे येऊ शकली नाही तर तुम्ही तिकडे जाऊ.
हो मी जाणार तिथे, 100% जाणार.
Okay, thank you.
Okay, धन्यवाद.
आला हा झाला.
आजीला बसायला दे, बसा व्यवस्थित.
हं.
बसला बाजूला कोण आहे बघा. हे अरू, जेवण आलास काय तू? आजीला विचारला जेवलास काय म्हणून? आजीला विचार जेवलात काय म्हणून.
नाही बाळा अजून.
सिम कार्ड पोर्टिंगची प्रक्रिया पूर्ण करून आम्ही आता आजीला गाडीमध्ये घेतलेलं आहे आणि आम्ही गाडीमधून तिला तिच्या गोवळ या गावात घरी सोडायला निघालेलो आहोत. हे बघा आजी काय सांगतात बघा तुम्हाला. हा का
भाऊनी फोन बिन घेऊन दिला नाही.
हा, आजीला तुमच्या घरी चालला हो?
हो. जागा नाही.
आजीच्या घरी नेऊन सोडतोय. आजीला म्हटलं का
वा वा वा. हो.
चला आज दिवाळ
आजीला गरम होत होता तर आता थंडी लागेल.
हो, थंडी लागेल. आजीला सकाळ सकाळी पोराचं तोंड बघून आली. <laughs> यशूच बसले.
हो, इकडनं असं आमच्या माझ्या माहेरच्या गावातला रस्ता आहे.
माहेरचं म्हणजे माहेर कुठे तुमचं?
तिथे धावलोली.
धावलोली याच्यात कुठच्या ग्रामपंचायत आहे म्हणजे कुठची?
ग्रामपंचायती आहे बघा.
बाबलेवाडी ते?
बाबलेवाडी.
अच्छा, तिकडे माहेर आहे तुमचं.
हो.
ओके. इकडून जाते ना मारवेलीतून गोटण्यात, आणि गोटण्यातून कुठून रस्ता आहे तिथून वरती
हो, मारवेल. हो, तिथून सड्यावरून आहे, सोडियेवाडीतून.
सोडेवाडीतून तिकडे पलीकडे जातं.
हो हो.
आणि मग तू बाहेर कुठे पडतो, सोगमवाडीत की कुठे?
सोगमवाडी.
हां
एक बाजू इकडे बुरब्यात आली आणि ते एक बाजू तिकडे गेली राजापूरला.
हां. अच्छा, तुम्हाला इकडे यायचं असेल तर हा जवळचा होता, पण इकडे काही हे नाही ना, गाड्या वगैरे नाहीत.
ती स्पेशल रिक्षा आणली तरच.
स्पेशल रिक्षा. आणि किती रुपये घेतात तिकडून मग स्पेशल केली तर?
हा, ते 700 रुपये किंवा तसंच असं तर 500 रुपये.
बापरे. अच्छा, म्हणजे तिथून गोवळमधून इकडे यायचं तर मग भाजी किती विकायची आणि हे किती करायचं?
हो हो. मग असाच होता ना भाऊ.
हा, म्हणून मग तुम्ही एसटीने येता रोज?
एसटी नाही मिळाली तर मग 500 रुपये घालून येतो नाट्यापर्यंत. मग काय करणार, भाजी तर मग संपवस हवी.
बापरे. हां हां, बरोबर. नाही तर मग ती अंगावर पडते परत तुमची भाजी.
मग आणि घरी नेऊन तरी एवढी का नाही खायची कशी.
बरोबर.
ते दिवाळीपासून सुरू.
मित्र आहे ना माझा संजय यादव, तुमच्या गोवळचेच ना ते?
हो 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 बोलते.
हां, ते चांगले मित्र आहेत, ते बघतात ना व्हिडिओ वगैरे माझे.
हा,
तुमच्याकडे दिवाळी कशी असते? दिवाळी सण कसा असतो?
दिवाळी सण आपला म्हणजे काय, जसा माणसाची परिस्थिती असेल त्याप्रमाणे करतं.
हायस्कूल जवळून रस्ता गेला ना तुमच्याकडे?
हो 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 हो, पलीकडे हायस्कूलच्या पलीकडे.
हायस्कूलच्या पलीकडे जाऊन तिकडे त्या बाजूला बुरंबेवाडी आणि इकडे सोगमवाडी वगैरे सगळा.
हो हो हो.
पहिल्यांदाच चाललोय तिकडे, कधी नाही गेलो तिकडे.
हम्म. दिवाळीचा योगायोग.
होय, दिवाळी आहे म्हटलं चला तुमच्या निमित्ताने तिकडची गाय पण बघायला मिळते. उद्या बघ बघ. ते आता कुठे आलो आपण? गोठण्यात आलो ना आता.
हो. आता त्या रोडने खाली व्हायचं.
आम्ही आजीला घेतलं आहे गाडीमध्ये आणि आता जैतापूरहून निघालो. जैतापूरवरून आम्ही धाऊलवल्ली मार्गे देवाच्या गोठण्यामध्ये पोचलो आहे. देवाच्या गोठण्यातून सोगमवाडीकडे जाण्याचा रस्ता आहे, तिथून मग गोवळकडे जाता येते. मध्ये थोडासा कच्चा रस्ता आहे, सड्याचा भाग आहे. हसळादेवी मंदिर ह्याच जवळपास सड्यावरती परिसरात आहे. हा कच्चा रस्ता क्रॉस केल्यानंतर आजीने आम्हाला सांगितलं की पुढे आमच्या गावात जायला खूप चांगला रस्ता आहे, रोड सिंगल आहे. देवाचे गोठणे भागातून दुसऱ्या भागामध्ये येते, म्हणजे मुरबेवाडीकडे सोगमवाडीकडे जाणारा भाग आहे. आणि आजी हसळादेवी याच भागात आहे ना कुठेतरी?
खाली
कुठे ते?
या रोड आणि ते चालत पाय रस्ता गेले तिकडे, इकडनं दिसत नाही ते.
अच्छा, तिकडे सड्यावर आहे.
सड्यावरच आहे. जवळी बोलबे करा आता.
हा, इथे लेफ्टला.
इकडे घ्या बा.
राईटला गेलो आपण तर बस बुरंबेवाडी जाणार आणि इकडे राईटला, बरोबर ना आजी?
हो होय.
हा तुमच्या गोवळमध्ये जातो ना आणि हाच राजापूरला जातो ना पुढे?
हो होय. ते नाही हे समोर सांगताय.
सोगमवाडी मगाशी गेली.
त्याच्यानंतर शिवना लागला बाळा.
काय मुग्धा तू?
ते डोंगर.
गोवळच्या समोर डोंगर.
हा डोंगर.
बरं.
हे दत्त मंदिर.
हा, इथे दत्त मंदिर आहे ना?
हे बघ.
या आजी राजापूर आणि लांजा तालुक्यात भाजी विक्रीसाठी आठवडा बाजारमध्ये फिरत असतात. राजापूरला यायचं असेल तर त्यांना गोवळवरून निघाल्यानंतर राजापूर यावं लागतं. राजापूरवरून मग नाटे आणि नाट्यावरून मग जैतापूरला असा त्यांचा प्रवास असतो. दुपारी जैतापूरचा बाजार संपला की ते दुपारी तसंच नाट्याला जातात, नाट्यावरून मग राजापूरला आणि राजापूरवरून मग गोवळला. तर संध्याकाळी 6-6:30 त्यांना घरी यायला वाजत असतात. आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे आणि आठवडा बाजारात आज आजीकडून तिच्या मोबाईलच्या समस्येविषयी माहिती मिळाल्यानंतर तिचा मोबाईलचा प्रश्न थोडासा का होईना दूर करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तिला आम्ही आणि स्वतःच्या गाडीतून आज तिच्या घरपोच करण्याचा निर्णय आम्ही घेतला होता. आज आम्ही सर्वजण दिवाळीचा आनंद उत्साहाने साजरा करत असताना या आजीच्या चेहऱ्यावरही थोडंसं हास्य उमटावं यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केला होता. हा प्रयत्न आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आता आम्ही आजीला त्याच्या घरी घेऊन आलो आहे. उतरा चला. उगदा कुठे?
काय तुम्ही भाऊ,
काय कसं वाटलं गाडीत आमच्या?
बरं वाटलं आणि लवकर पण आलो.
होय. काय डिक्कीवर उघड होईल ना, डिक्की उघड, आजीचं सामान काढा. आज आजीकडची भाजी आणि तिच्याकडचं इतर साहित्य संपलं आहे, त्यामुळे सामान कमी आहे. नाहीतर किती मोठ्या प्रमाणावरती आजी साहित्य घेऊन एसटीने प्रवास करत असते हे आम्ही पाहिलेलं आहे. आज एक खालीचा वाटा म्हणून छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे. या आजीला थोडंसं आनंद मिळावा, तिच्या चेहऱ्यावर हास्य फुलावं यासाठी छोटासा आम्ही प्रयत्न केलेला होता आणि आज आजीच्या घरीही आम्ही पोहोचलेलो आहोत.
कोंबडी बाळा आमच्या घरी.
कोंबडी आहे?
होय.
भरपूर आहेत कोंबडी तुमच्याकडे.
भरपूरच कोंबडी ती आजीच.
आजीची आहे. हो, आलो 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 आलो. कोंबडी काय बघतोय? अरे, काय बघतोय? अंडा देते, अंडा देते काय बघतोय?
या. आज लाईट गेली.
हा काय लाईट गेले.
हो.
ठीक आहे, हरकत नाही.
बस बाबा.
2 मिनिटं. सायंकाळचे 4 वाजलेत. आम्ही आजीला घरी पोहोचवलं. आजीच्या घरी 2 मिनटं बसलो, पाणी वगैरे घेतलं आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आजीची भेट आता पुढच्या रविवारी होणार आहे, त्यासाठी आम्ही आता घरी निघालेलो आहोत. आजीला जी भेटवस्तू द्यायची आहे, जो नवीन मोबाईल आम्ही घेतलेला तो आम्ही आता आजीला सुपूर्द करणार आहोत आणि आम्ही परतीच्या जैतापूरच्या प्रवासाला निघणार आहोत. हे फोटो कर देऊ. हां आजी, अशी मेहनत करा तुम्ही.
भाऊ. नको मात्रा.
हां, तुम्ही व्यवस्थित राहा, सगळं हे करा, हं?
हा हा.
सांभाळून करा काम धंदा सगळं.
अगदी हा.
आणि हे सुरू करायचं आहे ना, ते आपण त्याला सांगू, 3-4 दिवसात होईल सुरू तो.
हा. हा. चालेल.
त्याच्यात ही पिशवी घ्या, त्याच्यात ठेवा, त्याच्यात त्याचं चार्जिंग लावून टाका.
हा. हा हा हा.
हं? चला, येतो आम्ही. चल,
बाबा. चला चला चला.
ठीक आहे, पुढच्या रविवारी भेटूया आपण आता.
चला.
हा, भेट.
हां, आजीचा आम्ही निरोप घेतला. मी, मुग्धा, आरू आणि साई आम्ही जैतापूरच्या परतीच्या प्रवासाला निघालो. आजीच्या मोबाईलविषयी मला समजल्यानंतर आज दिवाळीच्या निमित्तानं एक खारीचा वाटा उचलण्याची संधीसुद्धा मला मिळाली आणि व्हिडिओच्या माध्यमातून हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आणि आपल्यालाही असं जर कुठे छोटीशी मदत करता आली तर खारीचा वाटा आपण सर्वांनी नक्की उचलूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. दिवाळीच्या पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.